बगर औषध पाण्याचा आपल्या समाजाचा कोणताच राजरत्न मेला नाही पाहिजे, याची जाण आपल्या समाजाला असली पाहिजे. पाणी फुकट भेटलं नाही, पाण्यासाठी बोधिसत्वाला संघर्ष करावा लागला. बाबासाहेब बोधिसत्व एक बोधिसत्व. बाबासाहेबांना त्या ठिकाणी रक्तभमळ केले, चवदार तळ्याचा सत्याग्रह करावा लागला. पण ही व्यवस्था बोधिसत्वाला पाणी पिऊ देत नाही, पाण्याला स्पर्श करू देत नाही. म्हणून बाबासाहेबांनी हिंदू धर्माचा त्याग केला. बाबासाहेबांनी एकोणीसशे पस्तीस ले येवल्यात मुक्कामी हिंदू धर्माचा त्याग केला आणि भगवान बुद्धानं दाखवलेल्या मार्गावर या समाजाला नेण्याचं काम केलं. मग आज त्याच मार्गावर आपला समाज आपण नेला पाहिजे, यासाठी आम्ही काम करतो. बाबासाहेबांचा राजरत्न गेला नाही, आमच्यासारखे हजारो राजरत्न आम्ही निर्माण करू आणि बाबासाहेबांचा हा प्रबुद्ध भारत, बाबासाहेबांचा संकल्पना आम्ही घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम करू. यासाठी आम्ही हजारो भीम सैनिक तयार करू. म्हणून या आंदोलनात हजारोच्या संख्येने सहभाग व्हा. बाबासाहेबांना अपेक्षित बुद्ध धम्म घरोघरी गेला पाहिजे, यासाठी तन्मन धनानं काम करा. या तीन महिन्याच्या वर्षवासात भिक्षू संघ अधिष्ठानावर असतात, पण तरी सुद्धा ते अधिष्ठान बाजूला ठेवून या महाबोधी महाविहारासाठी भिक्षू संघ रस्त्यावरची लढाई लढत आहेत. त्यांच्या पाठीशी आपण राहण्याचं काम केलं पाहिजे, हे सांगण्यासाठी आज मी या ठिकाणी आलो. एवढंच मी आजच्या या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. मी सर्व उपासक उपासिकांना आमंत्रित करतो की या महाबोधी महाविहाराच्या पंचशील धम्मध्वज यात्रेत सगळ्यांनी सहभाग व्हा. हे धम्मध्वज यात्रा कोण्या एकाची नाही, तर हे धम्मध्वज यात्रा तथागत भगवान बुद्धांनी दाखवलेल्या मार्गाची आहे. त्या मार्गावर येण्याचं काम करा, हे मी आवाहन करतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल भिक्षू संघाचे धन्यवाद व्यक्त करतो. सर्वांना मानाचा जयभीम करतो. सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने या धम्मध्वज यात्रेत सहभाग व्हा. ज्ञानज्योती आणि भंते विनयाचार्य हे मार्गदर्शन करतील, त्यांचे मार्गदर्शन ऐकण्यासाठी जरूर या, हेच मी विनंती करतो. तीन महिन्याच्या वर्षवासात भिक्षू संघाला सहकार्य करा. बुद्ध म्हणतात, की वर्षवासात भिक्षू संघाला भोजनदान, धम्मदान दिल्यानं तुमचं आयुष्य, तुमचं वर्णन, तुमचं निरोगी जीवन राहते. यासाठी आपल्या भिक्षू संघाला दान देण्याचं आपण काम केलं पाहिजे. बाबासाहेब सांगून गेले की तुमच्या कमाईचा पाच टक्के हिस्सा धम्माच्या कार्यात द्या. तन्मन धनानं ते काम आपण केलं पाहिजे. हे सुरुवात आजपासून केली पाहिजे. आपण जर हे काम केलं नाही तर येणारी उद्याची पिढी आपल्याला माफ करणार नाही. आणि बाबासाहेबांचा राजरत्न मातीत गेला तर त्या राजरत्नाले आपण सुद्धा तो राजरत्न आपल्याला माफ करणार नाही. त्या माता रमाईची जाण ठेवा आणि तथागत भगवान बुद्धाने दाखवलेला धम्म हा गतिमान करा, हेच आवाहन करतो. जय भीम, नमो बुद्धाय.